प्रथमच मी आज कर्जत तालुक्यात आज आपल्या या गावामध्ये येत असताना मला विशेष आनंद होतोय की एक अर्ध्या ते एक तासाची ही आपली म्हणजे बोलवण्याची, एकमेकाला फोन फोन करण्याची वेळ आणि तुम्ही सगळी मंडळी एकत्र आला. सकाळी अचानक माझा दौरा ह्या साईडला एक लग्नाच्या निमित्तानं आणि पुढं एका शेतकऱ्याला भेटी देण्याच्या निमित्तानं ठरला, परंतु या गावात यायचं असं राहुलला मी आणि दुसरा आपला बंधू महेशला मी सांगत होतो की मला या परिसरात यायचे, तू नियोजन कर, पण त्याला योग काय माझ्या दृष्टीने येत नव्हता.
महेश.
ते म्हणले कधी सांगा शेठ, मी नक्कीच येईल, तुम्हाला नियोजन करेल. पण मला आज अचानक योग आला आणि इथं आल्याच्या नंतर एक शेतकरी जाग्यावर गावात आल्याच्या नंतर त्याच्या एरियात आल्याच्या नंतर एक भावना व्यक्त करणं आणि ऑफिसला असताना त्या ठिकाणी भावना व्यक्त करणं ही एक दरी आहे आणि ही दरी ही दरी आपल्याला दूर करण्यासाठी एक वेगळं नातं निर्माण करण्यासाठी मी गावोगावी भेट देतो. तुम्ही यूट्यूब चॅनल पाहत असाल, मी Nashik जिल्ह्याचे दौरे केले, मी पुणे नगर जिल्ह्याचे दौरे केले, मी आता सोलापूर जिल्ह्याचा दौरा करणार आहे, पुणे जिल्ह्याचे दौरे होत आहेत माझे. आणि एक पंधरा वीस दिवस सपाटाच लावलेला आता पंचवीस दिवस जिथं जाईल तिथं आपण शेतकऱ्याचे प्रश्न समजून घ्यायचे. तर आज या या निमित्तानं या गुरुदेव दत्ताच्या मंदिरामध्ये आज आपण एकत्र येत असताना नामदेवराव वायसे, मनोहर वायसे, हा मनोहरजी वायसे हे आपल्याला पितृतुल्य आहेत आणि त्यांनी पहिल्यांदा आले आल्या त्यांचं मन मोकळं केलं. ते अगदी चांगल्या मन मोकळं माणसं विचाराची व्यक्ती आहे हे त्यातनं जाणवलं. कुणाला आजपर्यंत आयुष्यात त्यांनी फसवलं सुद्धा नसेल आणि फसवणाऱ्याला त्यांनी सोडलं पण नसेल. हे असं मन मोकळं व्यक्तिमत्व मला त्यांच्या चेहऱ्यातनं त्यांच्या बोलण्यातनं जाणवलं. असे मनोहरजी वायसे, त्याचबरोबर ज्यांनी आपल्या या ठिकाणी चांगला विचार मांडला शिवाजी तापकीर सर यांनी एक चांगले विचार मांडत असताना आज आपल्या या भागाचा विकास होताना की एक व्यापाऱ्याची सुद्धा एक आवश्यकता कशा पद्धतीची आपल्याला भासते आणि एक त्याचा विश्वास निर्माण झाल्यानंतर मंडळी दहा वीस पंचवीस वर्ष कशी त्याच्या पाठीमागे जातात हे लेखाजोखा त्यांनी थोड्या शब्दात मांडला. आता मी सर्वांचा नामोल्लेख करण्यापेक्षा मी एकाच नाव व्यक्तीचा नामोल्लेख करेल की या गावचे चेअरमन धनंजयराव तापकीर. तर धनंजयराव तापकीरांनी ह्या खरं तर या गावाचा चेहरा माझा बोल बदलण्यासाठी हे आपण काहीतरी योगदान द्यावं म्हणून मला वाटते माझी पहिली भेट झाली की तिच्या मुंबईला गेले होते आणि मुंबईला जाऊन पुण्याचा अभ्यास दौरा करण्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांना गाडीत बसून घेऊन आले होते, मुंबईहून आले होते.
पुण्याहून आलो, मुंबईहून आलो.
मला तो क्षण वाशीहून आठवतोय
वाशी.
वाशी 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 आम्ही आठ जण होतो.
आणि तो क्षण मी विसरू शकत नाही. आणि एक आज तर मी कुणाचा नामोल्लेख करण्यापेक्षा मनोहर वायसे हे माझ्यासाठी एक आदर्श स्थान आहे. आजच्या या क्षणासाठी नाही, कायम आदर्श स्थान राहील हे मी या निमित्तानं सांगतो. आणि मी याच्यानंतर मी त्यांचा नंबर घेऊन फोन करून कमीत कमी महिन्यात माझा एक फोन त्यांना जाईल, स्वतः एक फोन जाईल की मला तुम्ही या भागाची कंप्लेंट सांगा, तुम्हाला मी बाकीच्याला कुणालाच फोन करणार नाही, त्यांना फोन करेल. असं व्यक्तिमत्व आणि समस्त सगळे डाळिंब उत्पादक. मला आज विशेष आनंद होतोय.
मी आज इथे येताना की या गावाने, या परिसराने गेले पंधरा वीस वर्ष K D Choudhary एक उद्योग समूहाला चांगली साथ दिली आणि साथ एका गावांनी नाही दिली तर चेअरमननी सुरुवात केलेली हे आजूबाजूला त्याचा पाळंमुळं रवली आणि गावच्या गावं K D Choudhary पुण्या उद्योग समूहाला डाळिंब यार्डला पुण्याला येत असताना एक आमची सुद्धा जबाबदारी वाढत गेली की जिथं मला वाटतंय महेश आणि राहुल हा चिंचेच्या झाडाखाली गाडी घेऊन यायचा आणि तिथं माल उतरायला सुद्धा खूप आपल्याला अडचण यायची, तुम्ही सगळी मंडळी असायचा आणि तो क्षण मी कधी विसरू शकत नाही. आणि त्यानंतर तुम्ही माझी जी वाटचाल ही अनुभवलेली मंडळी आहे, त्यामुळं मी काय आहे आणि तुम्ही काय आहे हे मला वेगळं नातं सांगण्याची गरज नाही, कारण आज तुम्ही आहात म्हणून मी आहे आणि तुम्हीच माझ्याबरोबर नसता तर आज तुम्हाला गाड्यांच्या लाईनीन हेन तेन असं मोकळं पडलं असतं, माल आला नसता, मोकळं पडलं असतं. पण तुम्ही जे विश्वास आज आमच्यावर निर्माण केला आणि त्या विश्वासाला खऱ्या अर्थानं जो एक भरोसा आमचे बंधू K D Choudhary दादा यांनी घराघरात जाऊन या तालुक्यामध्ये जिथं जिथं, या तालुक्याच नाही तर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दोन लाख दहा हजार किलोमीटर तीन वर्षामध्ये गाडी फिरवली, बांधा बांधाव गेले आणि K D Choudhary ही ओळख नव्हती, ही K D Choudhary ओळख तयार झाली. आणि आज तुम्ही माझा शाल श्रीफळ जरी सत्कार करत असाल तरी हा तो माझा सत्कार नाही, तो आमच्या दादांचा सत्कार आहे असं या निमित्ताने सांगतो. कारण त्यांनी गाव गावागावामध्ये जर नसते गेले, बांधा बांधावर नसते गेले आणि त्यांनी जाताना K D Choudhary ही ओळख निर्माण नसती केली तर मी एकटा तिथं माल काय विकलू शकलो नसतो. आणि म्हणून मी आज त्यांना माझं एक मोठं आधार आधारस्थान आणि एक आधारस्तंभ आणि एक मार्गदर्शक म्हणून मी ज्या नजरेने पाहतो तसेच बरेचसे शेतकरी त्यांना त्याच नजरेने पाहतात. आणि म्हणून आज घराघरात दादा पोचलेला असताना त्या ठिकाणी मी पोचत असताना तुम्ही एक हक्काचं भांडण करणारी व्यक्ती ज्यावेळेस मला इथं येत आहे, नाही तर अनेक दलाल पडलेत तुम्हाला, तुमच्या माहिती सांगतो, अनेक दलाल पडलेत, अनेक गाडीवाले पडलेले तुम्हाला, कुठून कुठं कुठेही जात, पण तुम्ही हक्काने भांडताय आणि आमचीच जी कशी गरज आपल्या नात्याला निर्माण राहावी ही कायमस्वरूपी ही हक्काने भांडताय, मला हा विशेष आनंद वाटला. खरं तर या भागामध्ये आज लागवडी आहेत, उद्या अजून वाढतील, परत कमी होतील, परत जातील, पण ज्या व्यक्तीचा मी या निमित्तानं सत्कार सन्मान ही करेल, बापूसाहेब तापकीर यांनी चाळीस वर्ष या भागामध्ये जे काम केलं डाळिंबाचं, ते एक आदरस्थान तुमच्या भागामध्ये डाळिंबाच्या बाबतीत निर्माण झालं. तर खरं तर मी साठ साठ सत्तर सत्तर वर्ष बापूसाहेब मी शेतकरी पाहिले की त्यांनी सत्तर वर्ष डाळिंब उत्पादन घेतलेलं आहे आणि आजही त्यांना ती जी मंदीची भीती नाही, त्यांना मार्केट नव्हती, त्यांना पुढं व्यापारी नव्हता, तरी झाडं लावली आणि त्या झाडं लावून त्यांनी वेगवेगळ्या राज्यामध्ये माल पाठवला किंवा काही भुर्दंड सहन करून जाग्यावर दिला असेल, काही केलं असेल, पण त्यांनी डाळिंबाची शेती सोडली नाही. मला आज विशेष आनंद वाटत असताना बापूसाहेबांचा नेहमी मी आदर सन्मान करेल की आज त्या व्यक्तीने चाळीस वर्ष तग काढलेली आणि अनेक अडचणी मार्केटच्या पाहिलेल्या आहेत, मार्केटच्या गैरसोयी पाहिलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या, मार्केटमध्ये शेतकऱ्याला इज्जत नव्हती ते पाहिलेलं आहे आणि आज इज्जत द्यायला सगळी लोक आली आहेत, त्याच्याकडं नजर सगळ्यांची गेलेली आहे. ज्यावेळेस डाळिंबाकडे कुणाची नजरच नव्हती, एक छोटंसं पीक म्हणून पाहिलं जात होतं, त्यावेळेस त्या डाळिंबाला हे जे विकायला कष्ट पडत असतील, आमच्या पुण्यासारख्या ठिकाणी मी मी अनुभवलेलं आहे. मी एक सभापती म्हणून काम केलेलं आहे, बाजार समितीचा एक शेतकरी प्रतिनिधी म्हणून काम केलं आहे आणि एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी काम करतोय आणि आजही करतोय, त्यावेळेसही केले. पण एक बांधावर शेतकऱ्याचं होणारं किती अडचणीला सामोरं जाताना नुकसान आणि त्याला संकट ही सगळी पाहत असताना मी माझी एक एकराची शेती करत असताना माझ्या वडिलांनी जे काय मोलमजुरी करून आम्हाला वाढवत असताना मिळालेला पैसा हा काय दुसऱ्या मार्गाने देणार होता. जी मागणी करायची त्या काळ्या मातीलाच मागणी करायची, मला त्याच्यापासून शिक्षण घ्यायचे, मला त्याच्यापासून अन्न खायचे, मला रोज ही करायची. मी आजारी पडलो तर त्या काळ्या मातीलाच मला वाव द्यावं लागते की तू आता मला पैसे मिळून दे आणि त्या पैशातनं मला उद्याचं हॉस्पिटल उभं कराय, हॉस्पिटलचा खर्च करायचा आहे, माझ्या आईवडिलाची वृद्ध मातापित्याची सेवा करायची, माझी लग्न करायची. आणि हे जर काय मागायचं स्वप्न असेल तर माझ्या काळ्या मातीला हेच मागायचं स्वप्न होतं, कारण काळ्या मातीलाच मागावं लागत होतं. आणि म्हणून आपण वाडवडिलांनी जी शेती उभी केली, हजारो वर्षापासून आपण शेती करतोय आणि त्या शेतीतनं त्यांनी विकायचं स्वप्न ठेवलं नाही, पै पोटाला चिमटा घेतला आणि थोडे थोडे पैसे करून एकर दोन एकर किंवा चार एकर काही शेतकऱ्यांनी अनेक शे दोनशे पाचशे वर्षापूर्वी केले असेल तेच आज घेतोय. आजच्या पिढीला शेती घेता येत नाही, आजच्या पिढीला शेती विकता येते, पण शेती विकत न घा बसता आपण जर शेती डाळिंबाच्या फळांच्या माध्यमातून जर ही केली, पिकवली तर मला असं वाटतंय आपल्याला कुणाला जमीन विकावं लागणार नाही. आपण जिथं मिळेल तिथं आपण, म्हणजे ह्या गावात नाही मिळेल दुसऱ्या गावात मिळेल तिथं जाऊन घेऊ. आम्ही सुद्धा दीडशे किलोमीटरवर क्षेत्र घेतलं, सव्वाशे किलोमीटरवर क्षेत्र घेतलं आणि एक एकराचं दीडशे एकरचं क्षेत्र आमचं स्वप्न आमच्या वडिलांचं आमच्या कुटुंबियाचं पूर्ण केलं. खरं तर हा इतिहास आहे. शेतकरी हा कुठला पक्ष नाही, शेतकरी ही एक जात आहे आणि ह्या शेतकरी जातीमध्ये कोण माळी, कोण मराठा, कोण धनगर, कुणी नाहीये.
पक्ष नाही, राजकारणी नाही.
त्यामुळं शेतकरी पक्ष हा पोट पक्ष ज्यांनी जगावला, ज्यांनी वाढवला त्याला कधीच काय कमी पडलं नाही. आणि ह्याच्यामध्ये हा माझ्या माळी समाजाचा आहे, हा माझ्या धनगर समाजाचा आहे, हा जर मी आज भेदभाव घेतला असता, आज मुस्लिम समाजाची आपल्याकडे जर पाहिली तर सत्तर टक्के व्यापारी माझ्याकडे मुस्लिम समाजाचे आहेत. आणि ह्या सगळ्यांना एकत्र घेतल्यामुळं आज आपण पुण्यापासून आपल्याला इंदापूरला जावं लागलं, इंदापूरपासून नंतर आम्हाला ह्या सगळा व्याप पाहून आम्ही Rajasthan ला गेलो, Rajasthan नंतर Gujrat मध्ये गेलो आणि Nashik मध्ये गेलो. ही मार्केट उभं ही तुमच्या ताकदीने झाली. तुम्ही जर चिंचेच्या झाडाखाली आम्हाला साथ नसती दिली तर मला असं वाटतंय मी एवढ्या चार राज्यात गेलो नसतो. आणि म्हणून तुमचे उपकार कमीत कमी आम्हाला फेडायला तुमच्या गा दारापर्यंत यावं, गावापर्यंत यावं ही भूमिका ठेवून मी आज या तुमच्या गावामध्ये आलेलो आहे. मला आनंद वाटला. मी आता तुम्ही जेवढे प्रश्न सांगितले मी सगळ्या प्रश्नाला आता उत्तर देणार आहे, मोकळं ढाकळं बोलणार आहे आणि तुमचं जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत मी इथं खुर्चीवर बसणार सुद्धा नाही. हा सत्कार मी स्वीकारणार नव्हतो, परंतु आपल्या सरांनी आग्रह केला तर आमच्यासाठी गुरुतुल्य असणारं हे शिक्षक जे ज्ञानदान जे ज्ञान देण्याचं काम आहे त्यांना आम्ही क्रॉस करू शकत नाही. आणि जे पितृतुल्य मनोहर वायसे आमच्या या व्यक्तीकडं पाहताना त्यांच्या गुणांचं जर आपण अवलोकन केलं तर एक निस्वार्थी व्यक्तिमत्व, त्यांच्याही शब्दाला उत्तर दिल्याशिवाय मी सत्कार स्वीकारणार नाही ही भूमिका होती. पण सरांच्यामुळं, तापकीर सरांच्यामुळं मी आज सत्कार स्वीकारला आणि तुम्ही आमचा या ठिकाणी सत्कार केला. मला सुद्धा खूप आनंद वाटला की आपल्या घरातली माणसं, आपल्या उद्योग समूहाशी जोडलेली माणसं याची नाळ आपण कायम ताजी ठेवली पाहिजे. जसं झाडाला पाणी आपण घालतो, झाड लावतो आणि झाडाला पाणी वेळोवेळी घालतो, तसं आपण सुद्धा या गावांना भेटी दिल्या तर ते पाणी घातल्यासारखंच हे उद्याचा वटवृक्ष वाढण्यासाठी त्याची नक्कीच मदत होईल, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.